हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. हे बघा, ज्याला दात नाहीत त्यांना, त्यांच्यासाठी आहे. एप्पल घेऊन दोन भाग केलेत, दोन भाग कापून केलेत. आता दात नाहीत म्हणजे बिलकुलच दात नाहीत, खाण्यासारखं नाही, त्यांच्यासाठी आहे. हे घ्या असं, अशी किसणी घ्या आणि असं किसून छान असं बारीक होते किसून. बघा, एक मिनिट बी नाही लागत, झालं हे किसून. हे बघा, त्याच्यासाठी दात नाही त्यांच्यासाठी आहे. तेवढी जोर लावायची गरज नाही, मस्तपैकी होऊन जाते. हे बघा, हे पण झालं. हे झालं किसून. कसं वाटलं? हे बघा, आहे ना छान. चमचा द्यायचं, चमच्यानं खाऊन घेतात. ज्याला दात बिलकुल नाही त्यांच्यासाठी आहे.